मोबाईल मिळाला नाही, पागल होतील ते. आणि मोबाईल वापरणारी ऐंशी टक्के जनता भरमिष्टच आहे. आतापर्यंत सरकारी दवाखान्यांमध्ये पेशंट यायची, अजून दोन तीन वर्षानं सरकारला प्रत्येक गावात मोबाईल वापरून येडे झालेल्यांसाठी बास एक हॉस्पिटल काढावं लागेल. आता एक बारावीचं पोरग असं येडं झालं, कोणालाही भेटू त्याचा मुका घ्यायचं ते, कोणी असो कोणी असो. त्याच्या घरचा माणूस भेटला मला, तो म्हणला औषधच नाही राहिले आलं त्याला, ती सर्क चित्र पाहायचं ते आणि ते पागल झालं. बारावीची परीक्षा दिली त्यांना. आता कोणी भेटू ती मुका घ्या ते आणि एकच वाक्य बोलत आहे, मोबाईल आहे का? नाही. सगळं पागल झालं. ती बारावीची परीक्षा दिली, ते ऍडमिट केले पुण्याला, ते बधीर झालं. ते कोणी डॉक्टरलाही म्हणायचं गोळ्या मोबाईल आहे का? नाही. मोबाईल वापरा, गरज आहे, पण आवड नाही. आणि आज व्यसन झालंय मला. बरं वापरण्याला काही मर्यादा आहे, बोलण्याला काही मर्यादा आहे, काय बोलायचं? बरं बोलायला तोंड दिलंय ना, हॅलो हॅलो, आता एवढं अंतर काही लय झालं का?
Okay, come on, bring it on.
Hello, मी पागल आहे का काय त्याला हे का? हॅलो, आता इथवर आवाज यायला पाहिजे का नाही? हॅलो हॅलो, आता हे दोन बंद पडल्यावर तेच चालेल ना दुसरं काय करावं या लोकांना. भरमिष्ट झाली महाराज माणसं लोक. आपल्या कीर्तनाला बोलत जायचं, येसला येस, नो नो नो, पटलं तर आम्हाला एक वाक्य सांगतो आणि तेवढं पुढे जातो. चिंता बिंता काही करायची नाही. कटेवर हाते विटेवर उभा आहे तो जगाचा बाप, तो ठरवील काय करायचं ते. आपण उगाच छाताड धरायचं नाही. <laughs> आपण बांधला बांगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचा विचार तुम्ही घरी गेले करा. त्या बाबळीपासून ह्या बाबळी पोर मधली अख्खी इकीन, पण त्याची जिरीन त्याची जिरवली नाही ना, मी माझ्या बापाचा नाही. तर लोकांना काय माहिती तू कोणचा? लोकांना वेळ पडली का त्यांचं त्यांचं पडलं. एकच वाक्य सांगतो पुढे जातो. दिवस फिरतात फक्त नीती द्यावा. दिवस फिरतात, दिवस फिरतात, दिवस तेच राहत नाही. लक्ष्मी मिळत असेल तर ती नम्रतेने टिकवा, नम्रतेने टिकवा. विद्वत्ता टिकवायची असेल तर मानाने जगा. एक दिवस दिवस सुद्धा फिरतात. एक वाक्य सांगू, पंचेचाळीस डिग्री तापमानानं सूर्यानं अख्ख्या जगाला वरपळवलं. नदी आटवली, विहीर आटवली, बोर आटवली, पण नुसत्या ढगानं त्याला दिवसभर डोकं काढून दिलं नाही. एवढंच वाक्य पाठ करा.
जो आठ महिने उभ्या जगाला तापून होरपळून त्याने लोकांना वाळून टाकलं, पाणी तर संपून टाकलं, पण त्याला सुद्धा ढगाने सकाळपासून वर डोकं काढून दिलं नाही. हे म्हणजे ध्यानात ठेवा, ढग ती क्षणिक आहेत, तात्पुरते आहेत, पण सूर्याला सुद्धा झाकून धरण्याची ताकद आहे, हे ध्यानात ठेवा. हे लय दिवस चालत नाही. गमेंड बिमेंड मस्ती बिस्ती लय दिवस नाही चालत ही. ही ठराविक काळ चालती, एक दिवस ती जिरती. भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र, शंभर पोर होती त्याला, पार्टी काही दुबळी नव्हती, शंभर पोर, पण त्याचे दिवस फिरले. मरायच्या टायमाला त्याला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या. आणि त्याला हात जोडून लोक म्हणत होते पाच गावं घेऊन मिटून टाक. फुगीरली, जिरली. जिरली म्हणजे टपरीला नाव नाही राहिलं. वाचलं का तुम्ही कुठं वाख्या महाराष्ट्रात दुर्योधन पान स्टॉल? वाचलं का दुशासन का ढाबा? अरे बाबा का ढाबा आहे पण दुशासन का हातानं झटी झाले. बरं, मेवणा देत होता पाच गावं, वाक्यात बदल होणार नव्हता. कृष्णाचं म्हणणं होतं वाद घालण्यात मजा नाही, पाच गावं घेऊन मिटून टाक, तुला फुकाट मिळत होते, हे फुगीरलंय. हा म्हणला सुईच्या टोकावर मावेल एवढी देणार नाही तर तू बाकीची बोलतो कशाला? कृष्ण म्हणला मग तुझं तू पाय, मी तंटामुक्ती अध्यक्ष राजीनामा देतो. मी अध्यक्ष झाल्यापासून माझ्याच घरात कुदा कुदा झाल्या, गावाचं मिठू गावा बंद करून टाकतो मी. त्याने बंद केलं, शिजिरली. मराठ्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या. आणि कोणच्या खाल्या? ज्यांच्याशी दुश्मनी त्यांच्या खाल्या. आणि हा त्यांच्या घरी जेवायला होता गडी, त्या पाच जणांच्या, त्यांच्यात एक गडी नंगाट होता भीम. तो गडी डोक्यात कमी होता, तब्येतीत मोकार, डोक्यात कमी. त्यानं एक दिवस डायरेक्ट ते आंधळ गाठवलं ते धृतराष्ट्र. त्याला तोंडाच म्हणला तो डायरेक्ट, तुला माझ्या घरात जेवताना लाज कशी वाटत नाही? तोंडावर. त्या म्हातारीची अक्कलच बंद झाली. त्या भीमानं त्याला दम दिला, आंधळे ऐक, एक दिवस तुझा हसायचा होता तर आमचा रडायचा होता, आज आमचा दिवस हसायचा आहे, तुझा दिवस रडायचा आहे. गमेट विषाचे लाडू तुम्ही आम्हाला चारले तेव्हा तू हसत होता रे. भर सभेमध्ये द्रौपदी ओढीत आणली, ती एकटी रडत होती तेव्हा तुम्ही शंभर जण हसत होते. आज तू माझ्या घरातल्या भाकरी खातो, आज मी हसणार आहे, तू रडणार आहे. जे होता विषाचे लाडू चारले तेव्हा तू सुटलाय. शंभर बाप आमची बायको वडीत आणली तुम्ही, तुम्ही शंभर जण हसले तेव्हा मी तिथं हजर होतो. मी एकटा जर उभा राहिलो असतो ना उभा, तुझी खानदान म्या जागेवर हल्ली असती, तुला पाणी पाजाय परा ठेवलं नसता. पण मी का उठलो नाही? मी कच्चा म्हणून उठलो नाही, तिथं धर्म हजर होता म्हणून मी उठलो नाही. काय भाषा आहे? मला काय तुला हाणाय, तू पोर शंभर हाणायला लागत काय होतं मला? मी एकटाच बास होतो. फक्त धर्म आहे तिथं जे हे ध्यानात ठेवा. आणि तो अनुभव तुम्हाला आला. जिथं धर्म आहे तिथं जिथं धर्म आहे तिथं चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंकिका, संत तेथे विवेक, दया तेथे धर्म, संत तेथे ज्ञान, ज्ञानी तेथे आत्मदर्शन, सुमने तेथे वने, भाग्य तेथे उल्हासे. अठराव्या अध्यायातल्या शेवटच्या ओव्या आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेक, दया तेथे धर्म, संत तेथे ज्ञान, ज्ञानी तेथे आत्मदर्शन. एक वाक्य सांगा, सत्याला त्रास आहे पण जय निश्चित आहे. आणि हे तुमच्या अनुभवातलं वाक्य आहे. सत्याला जय आहे, त्रास होणारच. त्रास नाही झाल्यावर सत्य नाही. मालकऱ्याला त्रास आहे का गावात बेवड्याला? त्याला उलट लोक म्हणतात काल फोन नाही केला पाच वाजता, वाट पाहिली मागून, मी नाच सोडून दिलं, जाऊ दे म्हणे. हो इथं पहा मला त्या सांगितलं तू शंभर पोरं म्या मारली. जेवायला म्हातारं बसलं का भीमियाचा म्हणायचा जेवा आंधळ्या, तुला पोऱ्या म्या मारलाय, म्हातारच वाळलं, जेवणच देईना हागडी. ते वाळल्यावर युधिष्ठिरानं त्याला विचारलं, दादा काय भानगड आहे? पाया पडून सांगतो, द्वादशी आज प्रदोष आहे, दिवस फिरतात. रडला धृतराष्ट्र. घमेंट कमी करा, घमेंट घमेंट लई अडपटपणा करू नका. तुम्हाला वाटतं हे हे नाही जिरती हो, हे लई दिवस नाही चालत. मोटरसायकलवर चालत तर कुत्र्याला लात आणतो तू, त्याचा बाप पिसाळलेला होता. ते कुत्रं म्हणतो अजून मागच्या जन्माची खुन्नस धरली.